केंद्र सरकार दोन हजार आणि पाचशे रुपयांच्या नोटांच्या सुरक्षा फीचरमध्ये दर तीन ते चार वर्षांनी बदल करण्याच्या विचारात आहे. नोटाबंदीनंतर मागील चार महिन्यात मोठ्या प्रमाणात बनावट नोटा सापडल्याने सरकारने हा निर्णय घेतलाय.
केंद्र सरकार दोन हजार आणि पाचशे रुपयाच्या नोटांच्या सुरक्षा फीचरमध्ये दर तीन ते चार वर्षांनी बदल करण्याच्या तयारीत असून नुकत्याच झालेल्या केंद्रीय गृह मंत्रालयाच्या बैठकीत यावर गंभीर चर्चा करण्यात आली. नोटाबंदीनंतर मागील चार महिन्यात मोठ्या प्रमाणात बनावट नोटा सापडल्यानं सरकारने हा निर्णय घेतलाय. बहुतांश विकसित देश आपापल्या चलनी नोटांच्या सुरक्षा फीचरमध्ये प्रत्येक तीन ते चार वर्षात बदल करतात. त्यामुळे भारताने या निर्णयाचं अवलंब करणं अनिवार्य असल्याचं सांगत गृह मंत्रालयाच्या अधिकाऱ्यांनी सरकारच्या निर्णयाचं समर्थन केले. नुकताच पकडलेल्या बनावट नोटांमध्ये सतरा सुरक्षा फीचरपैकी कमीत कमी अकरा फीचरची नक्कल केल्याचं समोर आले. मात्र सर्व सुरक्षा फीचरची नक्कल केलेल्या नोटा सापडल्या नाहीत. परंतु हे सुरक्षा फीचर कधीपर्यंत सुरक्षित राहतील याबाबत प्रश्नचिन्ह कायम आहे. Sharp news, Pune.